नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एस टी बसचे नवीन दर जाहीर, या नागरिकांना मिळणार मोफत प्रवास काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जाण्यासाठी देशातील सर्वात मोठा प्रवास म्हणजे maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या M S R T C बसेसद्वारे असते. सर्वसामान्य नागरिकांसाठी हा सर्वात किफायतशीर आणि सुलभ पर्याय आहे. मात्र गावी जाण्यासाठी या बसेसवर अवलंबून असलेल्या प्रवाशांसाठी महामंडळाचा हा निर्णय मोठा धक्का ठरणार आहे. कारण मित्रांनो, एम एस आर टी सीने तिकीट दरात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जाणाऱ्या प्रवाशांना प्रभावित करणार आहे. यामुळे प्रवाशांना आपले प्रवास खर्च वाढवावे लागणार असून त्यांचा आर्थिक गणितावर परिणाम होणार आहे. ही दरवाढ उन्हाळ्यामध्ये पुन्हा लागू होणार आहे. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी राज्य मार्ग परिवहन महामंडळ असलेल्या एम एस आर टी सीचे बहुतेक बहुसंख्य प्रवासी हे कामगार, मजूर, शेतकरी आणि विद्यार्थी आहेत. त्यातील बहुतेक जण मुंबई, ठाणे, कल्याण, नवी मुंबई या महानगरातून आपल्या गावी प्रवास करतात. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कामगार, मजूर आणि शेतकरी आपल्या परिवाराशी काही दिवस घालवण्यासाठी गावाकडे प्रवास करतात, तर विद्यार्थी आपल्या गावामध्ये असणाऱ्या आई-वडिलांकडे जातात. त्याचप्रमाणे मित्रांनो, उत्तर maharashtra, पश्चिम maharashtra आणि मराठवाडा आणि विदर्भातील अनेक शहरे आणि गावांमधून प्रवासी मुंबई, ठाणे या महानगराकडे येतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत ही गर्दी वाढते आणि दररोज सुमारे पंचावन्न लाख प्रवासी एम एस आर टी सीच्या बसेसमध्ये प्रवास करतात. एकूण तेरा हजार प्रवासी स्थलांतरित होतात. मित्रांनो, आर्थिक स्थिती आणि प्रवास खर्च काय असेल? मुंबई आणि इतर मोठी शहरे यांच्याकडे काम करण्यासाठी जाणारे कामगार आणि मजूर हे सामान्यतः कमी उत्पन्न गटातील असतात. त्यांची महिन्याची कमाई हजार ते दोन हजार रुपये असते. त्यांना गावी जाण्यासाठी स्वखर्चाची असलेली बस प्रवास हा एकमेव पर्याय असतो. तर शेतकरी वर्ग आणि विद्यार्थी यांच्यासाठी एस टीची बस हा प्रवासात सर्वात किफायतशीर मार्ग राहिला आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एस टीने असणाऱ्या भाडेवाढीचा प्रस्ताव मंजूर झाल्यास या वर्गाच्या प्रवास खर्चात मोठी वाढ होईल. आणि जगातील अनेक देशात इंधन किमती वाढल्या असल्या तरी महाराष्ट्राने इंधन किमतीमध्ये मर्यादा आणल्या आहेत. मात्र एस टीमधील तिकीट दर वाढणार असल्याने या सामान्य प्रवाशांना प्रवास खर्च वाढवावा लागणार आहे. मित्रांनो, याचा मोठा परिणाम हा उन्हाळ्याच्या काळात सामान्य प्रवाशांवर होणार आहे. महाराष्ट्रातील मोठ्या शहरामध्ये विशेषतः मुंबई आणि ठाण्यात कायम प्रवास करणाऱ्या कामगार, मजूर, दैनंदिन कामकाजासाठी जाणारे व्यक्ती, शेतकरी आणि कुटुंबासह प्रवास करणारे विद्यार्थी यांचा प्रचंड गर्दी असते. गावाकडे जाण्यासाठी मुंबईतून, ठाण्यातून आणि इतर महानगरातून या वर्गाच्या प्रवाशांची संख्या मोठी असते. या गर्दीचा वेग कमी झाल्यास लोकांना आपले काम व व्यवसाय पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी आणि आपल्या कुटुंबासोबत गावी जाण्यासाठी प्रवास करावा लागेल. तसेच शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना आपल्या गावी जाण्यासाठी अर्थ साधणे कठीण आहे. या सर्व गटांना प्रवाशांसाठी एस टी महामंडळावर अवलंबून असल्याने तिकीट दरवाढ त्यांच्यावर मोठा परिणाम करणार आहे. मित्रांनो, या वर्गातील काही लोक बस प्रवास करणे बंद करून स्वखर्चात प्रवास करू शकतात, मात्र बहुतेक लोक आर्थिक कष्टाने प्रवास करणे टाळू शकणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.